बाप रखुमा देवी वरा विठ्ठला, सगुणे सुमने गुंफले, प्रीती आवडे तो कोंदाटले, सुमने हे विराले. जाली नामरूपे ऐक्य भेटी, नामरूप सार जाणोनी, जीवन संसारा झाली तुटी रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पाठी पोटी देव कैचा हरिदासा भेव, करा आनंदे कीर्तन नका आशंकित मन. येथे कोठे काळ करील देवापाशी बळ, तुका म्हणे धनी सपुरता कायवाणी. मनुष्य देह प्राप्त झाला, मनुष्य योनी प्राप्त झाली, खरं तर त्याच क्षणी मोक्ष जीवाची वाट पाहत असतो. कारण चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये आहार, निद्रा, भय, मैथुन चारही सर्व योनी समान. पण या मनुष्य योनीमध्ये बुद्धी दान करून मनुष्याप्रती देऊन भगवंतानं फार मोठी उत्क्रांती केली आहे महाराज. मनुष्य जीवाकरता मुक्त मोक्षाचं द्वारच उघडून दिलेलं आहे. कारण मनुष्य योनी ही योगियांची योनी आहे. मनुष्य देह काही सहजासहजी प्राप्त होत नाही महाराज. भागवतामध्ये तीन प्रकारे मनुष्य देहाची प्राप्ती सांगितलेली आहे. पहिला प्रकार पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये फिरत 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 लॉटरी पद्धतीने या मनुष्य देहाची प्राप्ती होत असते. दुसरं जे आहे त्या ठिकाणी योग साधनाच्या मार्गानं, योगाभ्यासाच्या मार्गानं जर जीव प्रगत होत गेला आणि साधना करत असताना मोक्षाच्या प्रती त्याची वाटचाल होत राहिली, पण अचानक आयुष्य कमी पडलं तर त्याला मनुष्य देहाची प्राप्ती होऊन जाते. पुन्हा त्याला मनुष्य देहच भगवंत प्रदान करतो.
आणि तिसरा प्रकार आहे की कोणत्याही योनीमध्ये जर पाप पुण्य समसमान झालं तरीही मनुष्य देहाची प्राप्ती होते. गीतेमध्ये अर्जुन भगवंताला प्रश्न विचारतो की अयति श्रद्धयोपेतो योगा चलित मानसा अप्राप्य योग संसिद्धिम काम गतीम कृष्ण गच्छति. देवा, साधना करत असताना आयुष्य जर कमी पडलं, मनुष्याचा जर विश्वामित्र झाला तर त्याला पुढची गती प्राप्त काय होते? का तो अधोगतीला जातो का पुन्हा चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये भरकटत राहतो? त्यावेळेस भगवंत सांगतात की पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नाही कल्याणकृत कश्चित दुर्गतीम तात गच्छति. त्याला दुर्गती प्राप्त होण्याचं प्रश्नच नाही अर्जुना, कारण तो प्रगत झालेला आहे, माझ्या प्रती आलेला आहे, मग तो अधोगतीला कसा जाईल? मग सुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो अभिजायते. त्याला मी श्रीमंताच्या घरामध्ये अर्जुना जन्माला घालतो. का? परमार्थाचं कार्य त्याच्या हातून सहज होत असतं. परमा प्रपंच त्याला अडचणीत आणू शकत नाही. परमार्थाच्या वाटेमध्ये प्रपंच आडवा होतच नाही, कारण श्रीमंताच्या घरात जन्मल्यामुळं प्रापंचिक कुठलीच विवंचना त्याच्या ठिकाणी राहत नाही. मुलाची फी भरायची आहे का, घरात किराणा नाही आहे का, मला वारीला जायचं पैसा नाही, ह्या अडचणी त्याच्या ठिकाणी उपलब्धच होत नाही. त्या जन्मच घेत नाही या अडचणी. सहजपणे त्याच्या मनात यावं, आज बालाजीच्या दर्शनाला जाता जायचं आहे, आजच दर्शन घ्यायचं, विमानानं तो जाऊ शकतो. त्याला सर्व परिस्थिती मी प्राप्त करून दिलेली आहे. अन्नदान करायचं आहे, आर्थिक बळ त्याला दिलेलं असतं. म्हणून सूचनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो अभिजायते अथवा योगिनामेव कुले भवती धीमताम, किंवा त्याला योग्याच्या घरी मी जन्माला घालतो. पण योग्याची संख्या मनुष्यानाम सहस्रेषु कश्चित तपी सिद्ध. त्यावेळेस हजार माणसामागे योगी एक योगी होता. आज तर कोट्यांमध्ये कोटीमध्ये सुद्धा एखादा योगी निघू शकत नाही महाराज. परंतु अशा योग्याच्या घरी त्या भ्रष्ट झालेल्या साधकाला मी जन्माला घालतो, म्हणजे गर्भसंस्कारापासून त्याला भाग्य लाभतं. जसं प्रल्हादाला नारद मुनींचा आश्रम मिळाला, कयादूला घेऊन इंद्र निघाला, मध्ये नारद मुनी भेटले. अरे म्हणले हे काय करतो? म्हणले आवडली घेऊन चाललो. अरे म्हणले सोड, ती गर्भवती आहे. मग इंद्र भानावर आलं, म्हटलं आता नेऊन सोडू का? म्हणले तिकडे गेला की हिरण्यकश्यपू तुला ठेवेल का? म्हणे मग सोड म्हणला, इथंच मी सांभाळतो. नारद मुनीच्या आश्रमामध्ये कयाधू माता राहिली.
भक्त प्रल्हाद तिच्या उदरात होते. गर्भसंस्कार झाले महाराज. हे भाग्य त्या जीवाला उपलब्ध करून देत असतो भगवंत सांगतात. म्हणून मनुष्य योनी ही योगियांची योनी आहे. ही काही इतक्या सहजासहजी प्राप्त झालेली नाही महाराज. माऊली सुद्धा सांगतात, देखे मनुष्य जात सकळ, हे स्वभावता भजनशीळ, जाहले असे केवळ माझ्याची ठाई. म्हणून तर मोठं दुःख, असहाय्य, सहनशीलतेच्या पलीकडचं संकट जर आलं तर त्याचा धावा भगवंताचाच असतो. भगवंताचंच नाम, देवा वाचव, हा धावा आपोआप येतो. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. ठेच लागली तर आई दुःख दूर करेल, साप आडवा आला तर बाप काठीनं मारल. परंतु सुनामी आली, मोठं संकट, प्रलय झाला, कोविड सारखं दुःख आलं की ज्याच्यामुळे जगच जागेवर थांबलं. अशा वेळेस धावा भगवंताचाच होत असतो महाराज. अगदी आई वडिलांचाही धावा मनात येत नाही. निवारण करता त्या ठिकाणी भगवंतच होऊन जातो. आजचं आपलं चिंतन आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक छत्तीस, असंयतात्मनो योगो दुष्प्रापिति मे मती वशात्मना तु एतत् शक्य अवाप्तुम उपायतः. मन संयमित करून योग्य मार्गानं साधना केली की योगाभ्यासानं जीव बरोबर प्रगत होतो आणि मनाला ताब्यात आणतो, कारण योगाचं बळ हे तितकं आहे. त्यावर भाष्य करताना माऊली चारशे एकोणतीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, हा आता अवघिया जन्मा तुझे नी प्रसादे पुरुषोत्तमा, योग परिचयो आम्हा जाहला आजी. देवा, आमचं भाग्य आहे, महत् भाग्य आहे देवा की हा आता अवघिया जन्मा, हे पुरुषोत्तमा तुझ्या प्रसादानं आमच्या या साऱ्या जन्मात हा आजच योगाचा परिचय आम्हाला झाला. आजपर्यंतचे घेतलेले जन्म देवा व्यर्थ गेले, कारण यामुळे तू मला कळाला. हा आता अवघिया जन्मा तुझे नी प्रसादे पुरुषोत्तमा, योग परिचयो आम्हा जाहला आजी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.